नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पत्रकार परिषदेत माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावर जे आरोप केले होते त्या आरोपाचे खंडन करण्यासाठी आज काँग्रेस पक्षातर्फे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते.
काल नांदेड जिल्ह्याच्या खासदारांनी पत्रकार परिषदेमध्ये आमचे नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यावरती काही खोटे नाटे आरोप केले. ते खोटेच आहेत, पण त्याचं खंडन करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आपली प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. मी यापूर्वी बोलल्याप्रमाणे जे काय दोन चार मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते की नॅशनल हायवे यांनी कुठे केले, नॅशनल हायवे यांनी महाराष्ट्रामध्ये कुठे आणले किंवा नांदेड जिल्ह्यात, विशेष करून नांदेड जिल्ह्यात नॅशनल हायवेचा विषय काढला होता त्यांनी. तर नांदेड जिल्ह्यामध्ये या चौदा ते एकोणीसच्या कालावधीमध्ये जेव्हा साहेब खासदार होते त्या काळामध्ये साहेबच खासदार होते आणि ती चौदा कामं नांदेड जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेची मंजूर झालेली आहेत. तर त्या चौदा कामापैकी बारा कामं माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या काळातच मंजूर झालेली आहेत. हे तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज नाही, पण त्यांचा तो आरोप आहे तो खोटा आहे. दुसरी गोष्ट, ते म्हणतात की अजून यांनी आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं. मी मी उलटा प्रतिप्रश्न त्यांना खासदारांना विचारतो की तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलेलं आहे किंवा अशोकराव चव्हाण साहेब सोडून या जिल्ह्यासाठी दुसरं कोणी काय केलेलं आहे. या जिल्ह्याचा जर इतिहास पाहिला, एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वातंत्र्यानंतरचा जर इतिहास पाहिला तरी आदरणीय श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्यापासून ते श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यापर्यंत आपण फक्त विकास कामावरच बोलतो. जायकवाडीचं धरण असेल, विष्णुपुरीचा विषय असेल, पेनगंगेचा विषय असेल, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये धरणं बांधलेली असतील, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी सोडवले. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाडा विद्यापीठाचं जेव्हा विभाजन झालं, नामांतर झालं, तेव्हा तात्काळ ताबडतोब प पहिलं काम जर काय केलं असेल शंकरराव चव्हाण साहेबांनी तर आपल्याकडे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाची स्थापना केली. स्वामी रामानंद यांच्यासोबत शंकरराव चव्हाण साहेबांनी निजामकालीन पिरियडमध्ये काम केलेलं आहे आणि त्या काळामध्ये त्यांचं सख्यही खूप जास्त होतं आणि त्यांचे आवडते शिष्य होते शंकरराव चव्हाण साहेब. शंकरराव चव्हाण साहेबांनी त्यांच्या नावाचा उल्लेख करून स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ स्थापन केलं आणि विद्यापीठ आज फार मोठ्या प्रसिद्धीला आलेलं आहे. भारताच्या नकाशावर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचं नाव खूप मोठं गाजत आहे, खूप चांगलं काम करतायत.
खासदार साहेब, खासदारांनी असा आरोप केला की भाजपमध्ये चव्हाण साहेब येणार.
हां, तर ते हे यांची ही पहिली वेळ आहे का? पहिली वेळ नाही आहे. खासदारांनी आरोप केला आहे की अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये येणार आहे, ही त्यांची पहिली वेळ नाही. ते दर आठ पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला हे बोलतच राहतात. आणि आता तुम्हाला सांगितलं, मी मगाशी सांगितलं प्रेसमध्ये, मुद्दा असा आहे की नांदेड जिल्ह्याची सीट भाजपची धोक्यात आहे. जी धोक्याची जागा आहे त्यातली अत्यंत धोक्याची जागा बीजेपीची असेल तर ती नांदेड जिल्ह्याची आहे. आणि म्हणून साहेब भाजपमध्ये येणार म्हणून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि असेच काहीतरी अफवा उडवून द्यायच्या आणि नको त्या विषयावर चर्चा करायची, हा त्यांचा उद्योग आहे. त्यामुळं भाजपमध्ये चव्हाण साहेब जाण्याचा काहीच विषय नाही.
लोकसभेची काय तयारी आहे काँग्रेस पार्टी?
लोकसभेची काँग्रेसची तयारी आहे. आमच्या बूथच्या मिटिंगा झालेल्या आहेत. विधानसभा निहाय सगळ्यांची नियुक्ती केलेली आहे. त्याच्यानंतर प्रत्येक बूथची बैठक, प्रत्येक बूथची यादी, प्रत्येक बूथचा प्रमुख, सोशल मीडियाचा प्रमुख, एका एका बूथवर सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस माणसं, अशी सगळी आमची तीन हजारच्या वर बूथ जेवढे आहेत त्या सगळ्या बूथवर आमची फौज आता तैनात आहे. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की नांदेड जिल्ह्यातल्याच नाही तर प्रत्येक गावामध्ये तेराशे चौदाशे पंधराशे जेवढी गावं आहेत त्या सगळ्या गावामध्ये काँग्रेसची फळी आजही तयार आहे, कालही तयार होती. आता आम्ही त्या तयारीनेच आहोत.
लोकसभेच्या उमेदवार इच्छुकांची यादी मोठी आहे, कुणाला नाही?
नाही, तसं नाव सांगता येत नाही, तो श्रेष्ठीचा विषय आहे. पण आमच्याकडे एवढं मी तुम्हाला सांगू शकतो, जिंकून येण्याची क्षमता असलेले अनेक लोक आहेत. आता साहेब आमचे अशोकरावजी चव्हाण साहेब आणि पक्षश्रेष्ठी दिल्ली हे जे ठरवतील त्याला तिकीट मिळेल आणि त्याला समर्थन मिळेल.
Thank you.
Thank you.